मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तीस नोव्हेंबरला आहे अमावस्या आणि अनेक जणांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की अमावस्या नक्की कधी आहे, म्हणजे तीस नोव्हेंबरची आहे का एक डिसेंबरची आहे. तर पौर्णिमा तिथी ही देवतांना समर्पित असते. पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायणच्या पूजेला महत्त्व देतो. तसेच अमावस्या तिथी ही पितृदेवतांना समर्पित असते. अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण पिंडदान हे केले जाते. पितरांच्यासाठी दानधर्म देखील अमावस्येच्या दिवशी केला जातो. ज्यांना पितृदोष आहे, पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी देखील अमावस्येच्या दिवशी अनेक उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच उपायाविषयी जाणून घेणार आहोत. त्यासोबतच अमावस्या नक्की कधी आहे याबद्दल देखील आपण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर तीस डिसेंबरला अमावस्येची सुरुवात ही सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहे आणि एक डिसेंबरला अमावस्या ही अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी सकाळी संपणार आहे. तर उदय तिथीनुसारच आपण तिथी पकडत असतो. अमावस्या ही एक डिसेंबरलाच असणार आहे. दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या घराची साफसफाई करायची आहे. आपण आता ऑनलाईन शॉपिंग करतो, म्हणजे अनेक जण म्हणजे बरेच जण ऑनलाईन शॉपिंग करतात आणि ऑनलाईन ऑनलाईन जेव्हा आपण शॉपिंग करतो त्याचे जे बॉक्सेस असतात ते आपण तसेच घरामध्ये ठेवतो की आपल्याला काहीतरी त्याचं काम पडेल किंवा काहीतरी ते मुलांच्या प्रोजेक्टसाठी कामी पडतील, कशासाठी तरी कामी पडतील म्हणून आपण ते बॉक्सेस ते घरामध्ये ठेवत असतो. परंतु तसं करू नका. त्या ते बॉक्सेस म्हणजे राहूचं स्थान असते, त्यामुळे ते बॉक्सेस तुम्ही फेकून द्या, ते जे काही बॉक्सेस असतील ते. आणि अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरामध्ये जेवढा कचरा असेल, कबाड असेल, जे काही भंगार असेल ते अमावस्येच्या दिवशी तुम्ही घराच्या बाहेर नक्की फेकून द्या. आणि हे जे काही आपण गोष्टी म्हणजे करत असतो ना की खूप आपण मेहनत करूनही आपल्याला यश येत नाही, या सगळ्या गोष्टी ज्या असतात तर ते नक्कीच म्हणजे हे इथे काहीतरी कारणं हे असतात जेणेकरून आपल्याला तिकडे सक्सेस मिळत नाही. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्याला सर्वात अगोदर जे करायचं आहे ते म्हणजे आपल्या घराची साफसफाई आपल्याला करायची आहे. त्यानंतर तुम्ही जर जवळ कुठे तीर्थ क्षेत्राजवळ राहत असेल, तुमच्या घराजवळ कुठे नदी वगैरे असेल तर तुम्ही तिथे जाऊन स्नान नक्की करा. परंतु तसं नाही झालं तर तुम्ही तुमच्या घरातल्या पाण्यामध्ये आंघोळ करताना त्याच्यामध्ये मीठ टाका, गंगाजल टाका आणि तुम्ही त्यानंतर तुम्ही ते आंघोळ करू शकता. हर हर गंगेचा देखील तुम्ही जप करू शकता. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही सगळ्यात पहिले तुम्ही जेव्हा स्वयंपाक कराल, म्हणजे सकाळी तुम्ही नाश्ता करा किंवा स्वयंपाक करा, तर थोडंसं गाईसाठी, कुत्र्याच्यासाठी आणि पक्षाच्यासाठी बाजूला काढायचं आहे. तुम्ही मग नाश्ता बनवा, पोहे बनवा किंवा पोळी बनवा. आणि त्यानंतर अमावस्येच्या दिवशी ह्या गोष्टी आपल्याला सकाळी करायच्या आहे. आणि संध्याकाळी काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते की संध्याकाळी म्हणजे जेव्हा अमावस्या आपण कशाला म्हणतो, जेव्हा सूर्यही नसतो आणि चंद्रही नसतो त्याला आपण अमावस्या म्हणतो. मग अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुमच्या घराजवळ कुठे महादेव मंदिर असेल तिथे तुम्ही जा आणि एक दिवा घेऊन जा. तुपाचा दिवा जर नेला तर खूप चांगला, किंवा तेलाचा देखील तुम्ही नेऊ शकता. आणि पितरांच्या नावाने महादेव मंदिरामध्ये तो दिवा आपल्याला लावायचा आहे आणि पितरांच्या आत्म्याच्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर यामुळे देखील तुमचा पितृदोष हा नक्कीच दूर होईल. म्हणजे हे तुम्ही तीन चार अमावस्या जर का तुम्हा तुम्ही जर का केलं तर तुम्हाला यामध्ये फरक नक्कीच जाणवेल, तुम्हाला स्वतःला तो अनुभव येईल. त्यानंतर आपली घरातली जी तुळस असते तिथे एक दिवा आपल्याला अमावस्येच्या दिवशी लावायचा आहे. म्हणजे अनेक जणांचा आता नियम असतो की रोज तुळशीजवळ दिवा लावायचा, परंतु जर तुम्ही रोज लावत नसाल तर अमावस्येच्या दिवशी तर नक्कीच लावा. तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, म्हणजे तुळशीजवळ दिवा लावल्याने देखील पितृदोष हा नाहीसा होतो. म्हणजे कसलाही पितृदोष असो, तुळशीजवळ जर का तुम्ही दिवा लावला तर पितृदोष हा नक्कीच नाहीसा होतो. त्यानंतर आपलं जे पाणी असते, म्हणजे घरामध्ये तुम्ही माठामध्ये पाणी ठेवत असाल, हंड्यामध्ये पाणी ठेवत असाल किंवा फिल्टरमध्ये पाणी ठेवत असाल तर तिथे एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याची जी वात आहे, ती दिव्याची जी ज्योत आहे ती दक्षिण दिशेकडे करायची आहे. यामुळे देखील आपला पितृदोष हा नक्कीच दूर होतो. अमावस्येच्या दिवशी पित्र हे पृथ्वीवरती येत असतात आणि अमावस्येच्या दिवशी आपण जर का त्यांच्यासाठी त्यांच्या स्मरणार्थ जर का दिवा वगैरे लावला तर त्यामुळे देखील त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. म्हणजे तुम्ही ह्या गोष्टी करून बघा, अतिशय साधे साधेच उपाय आहेत, परंतु हे या छोटे छोटे उपायांनी काय होतं की आपल्याला मोठ्या मोठे उपाय करण्याची गरज पडत नाही. म्हणजे मोठे मोठे ज्या गोष्टी असतात, पूजा करा, हे करा, त्या गोष्टी आपल्याला करण्याची गरज पडत नाही. हे छोटे छोटे उपाय जर का आपण केले तर तुम्ही तीन चार अमावस्या जरी केले ना, तुम्हाला या सगळ्या गोष्टीमध्ये नक्कीच फरक जाणवायला लागेल. ज्यांना पितृदोष आहे त्याची तीव्रता नक्कीच कमी व्हायला सुरुवात होईल. पितृ म्हणजे काय असतात, ते आपले पूर्वजच असतात आणि त्यांना काय हवं असतं, त्यांना काय आपली प्रॉपर्टी वगैरे पाहिजे नसते, आपली धनदौलत पाहिजे नसते, फक्त त्यांची आठवण काढणे हाच एक त्यामागचा हाच एक त्यामागचा हेतू असतो. त्यामुळे त्यांची आठवण आपण नक्कीच काढावी. अमावस्येच्या दिवशी पितरांना पिंडदान तर्पण हे केलं जातं, ते याच कारणामुळे केलं जातं की पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी. जर तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल, काही गरजू लोक असेल तर तिथे तुम्ही दान देखील करू शकता. मग ज्या गरजूंना तुम्ही जे काही आता थंडीचे दिवस आहे तर तुम्ही ब्लँकेट वगैरे देखील दान करू शकता किंवा काही अन्न अन्नदान तर सगळ्यात श्रेष्ठ दान आहे, तुम्ही अन्नदान देखील करू शकता. तर अमावस्येच्या दिवशी हे छोटे छोटेच उपाय करायचे आहेत, खूप काही वेळ लागत नाही आणि खूप कष्टही लागत नाही. तुम्ही छोटे छोटे उपाय करा. मी जिथे जिथे तुम्हाला दिवा लावायचं सांगितलं तिथे तिथे तुम्ही दिवा नक्की लावण्याचा प्रयत्न करा, कारण की हे छोटे छोटे उपायच आपल्याला मोठ्या मोठ्या संकटांपासून वाचवत असतात. त्यामुळे हे उपाय नक्की करा आणि याचा तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. तर त्या दिवशी केस देखील धुवू नये, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केस धुऊ नये. आता खूप जणांना समजा आता पिरियड वगैरे आलेला असेल तरीसुद्धा तुम्ही केस धुवू नका. तुम्ही दुसरे केस धुतल्यामुळे अनेक नुकसानी होतात, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केस धुवू नका. तुम्हाला जर का समजा पिरियड वगैरे आलेला असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशीच केस केस धुण्याचा प्रयत्न करा, परंतु अमावस्येच्या दिवशी केस हे धुवू नका. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी झाडू देखील खरेदी करून आणू नये, कारण झाडू ही लक्ष्मीकारक असते. आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची देखील पूजा करतो, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी झाडू देखील आणू नये. त्यासोबतच अमावस्येच्या दिवशी काही भाज्या देखील घरामध्ये बनवू नये, जसं की की वांग्याची भाजी अमावस्येच्या दिवशी बनवू नये. त्यासोबतच नॉनव्हेज देखील अमावस्येच्या दिवशी बनवू नये. आता असेल की संडे आहे आणि त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज बनवायचं आणि दुसऱ्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे, तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज देखील घरामध्ये बनवू नका. त्यासोबत तर मीठ आणि दही कोणाला संध्याकाळच्या वेळी देऊ नये, परंतु अमावस्येच्या दिवशी देखील देऊ नये. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या अमावस्येच्या दिवशी करायच्या नसतात, ह्या नक्की लक्षात ठेवा आणि अमावस्येच्या दिवशी ह्या ह्या गोष्टी करण्याचं टाळा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.